श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती परिसरात दोन गटात दगडफेक, चाकून वार केल्याची घटना घडली. या प्रकरणी 6 ते 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील वॉर्ड नंबर 3 येथे राहणारे आशा उईके या त्यांच्या पुतण्यासोबत रेशन घेऊन घरी परत असताना मोरगे वस्ती येथील गणपती मंदिर टॉवर रोड परिसरात पप्पू शेटे यांच्या घराजवळ रोडवर त्यांचा भाचा सत्या उईके याने खाली पडलेल्या पेरू खाण्यासाठी उचलला, परंतु अरफात शेख याने झाडावरून पेरू तोडला असा गैरसमज करून सत्या यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा त्याची पुतणी जैनी उईके हिने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला असता त्याने त्यांचे काही ऐकून न घेता हरभजन उईके यांस जीवे मारण्याच्या उद्देशाने चाकूवार करून पाठीवर खुपसला. पुन्हा चाकू मारण्याचा प्रयत्न केला असता त्यास अँथोनी उईके याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केल्याने चाकू अँथोनी यास हातावर लागून दुखापत झाली आहे. तसेच हुजेब शेख यांनी त्यांच्याकडील लोखंडी रॉडने जैनी उईके, दीपिका उईके यांना डोक्यावर, कपाळावर मारून दुखापत केली. तसेच फिरोज फिटरवाला यांच्यासोबत इतर 4 ते 5 अनोळखी साथीदारांनी सागर उईके यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्याच्याकडील दगड फेकून मारून आशा उईके यांना त्याच्या आदिवासी समाजावरून जातीवाचक शिवीगाळ केली व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी आशा अंजेक उईके यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अरफान शेख, हुजेब शेख, फिरोज फिटरवाला व इतर 4 ते 5 अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आज जे आंदोलन होत, समाजाच्या वरती जे अन्याय झालाय, जे अत्याचार झालाय, त्याविषयी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि बरेचसेच त्या काल जे राशनधारकांच्या इथं दुकानीवर जे लोक गेले होते, ते लोक राशन घ्यायसाठी गेले होते, तिथं कुणाशी भांडायसाठी नव्हते गेले. पण लोकांना असा काही गैरसमज झाला की काही आपलं चोरायला आले, काही तोडायला आले, काही पेरू तोडला. त्या एका पेरूवरून एवढं सगळं वादन झालं. फार त्यांना इतकं मारलं की अक्षरशः त्यांना खरबूज टरबूज जसं कापत आहे त्या प्रमाणात कापलेलं आहे. त्यांना असे इजा झालेले आहेत. काही लोक लोणीमध्ये ऍडमिट आहे, काही कामगारमध्ये आहे. तर ह्या गोष्टीचा निषेध करतो आम्ही, त्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहात. आणि आम्हाला फक्त शासनाकडून एवढीच मागणी आहे का यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावं, एट्रोसिटीचा गुन्हा दाखल व्हावा, 307 याप्रमाणे दाखल व्हावा, पोस्को दाखल व्हावा, ही आमची मागणी आहे. आणि आदिवासीला न्याय भेटला पाहिजे. आणि हे आदिवासी गोंड समाज आहे, हे कष्ट करू लोक आहे, हे अतिशय गरीब लोक आहे. या लोकांना फक्त राहण्याची सोय नाही. शासनाने याचा पण विचार करावा की यांना राहण्याची, खाण्याची, पिण्याची या सगळ्या गोष्टीची सोय व्हावी. त्या माध्यमातून धन्यवाद.
रेशन घेऊन येत असताना एका झाडाखाली एक आमच्या आदिवासी गोंड समाजाची महिला उभी असली असता त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या एका महिलेने आणि त्या काही लोक, तुम्ही इथं उभी का राहिली आहे, इथं उभा राहू नको, तुम्ही गलिच्छ आहे, तुम्ही चांगले राहत नाही, अशा बोलून तिला एक लज्जास्पद असं उत्पन्न केलं. तू असं बोलू नको असं सांगितल्यानंतर तू लय माजली का असं आरेवारीची भाषा करून त्या महिलेला मारहाण केला सुरुवात केली. बाकीची त्यांची जी काही समाजाची लोक राशन घेत होती ती देखील तिथं आल्यावर त्यांना विचारलं असतं का तुम्ही नाही का त्या महिलेला का मारहाण करताय, शिवीगाळ करताय, तर तुम्ही लोक असं चुकीचे राहतात, हे करतात, हे करतात, त्याच्यावर जे मारहाण सुरू केलंय आणि त्या लोकांना बेदम मारहाण केली. काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी तिथं त्यांना नाही का चाकूने वार केला. एका मुलीला नाही का लज्जास्पद उत्पन्न होईल अशा प्रकारे त्या मुलीला नाही का घरात खेचलं गेलं आणि तिला नाही का वाईट ठिकाणी हात लावून तिला तिच्यावर वाईट कृत्य केलं. आम्ही सर्व श्रीरामपूर शहराच्या वतीने व आदिवासी गोंड समाजाच्या वतीने जी काल आदिवासी गोंड समाजावर जी घटना घडली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाला एवढीच विनंती करतो की ज्या मुस्लिम समाजाच्या बांधवांनी ज्या मुलींवर आणि ज्या मुलांवर जो अत्याचार केला आहे त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोर शासन करावं आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
किती लोक यात जखमी आहेत आणि पोलीस प्रशासनाने किती तास उलटून देखील कारवाई केली की नाही?
आतापर्यंत पोलीस प्रशासनाने 3-4 लोकांना अटक केली, साधारण 20-22 लोक हे सगळे या सर्व लोकांना नाही का त्यांचा तपास घेऊन त्यांना अटक करून त्यांना कठोर शासन करावं. जखमी साधारण नाही का 6 ते 7 लोक जखमी आहेत. त्याच्यात एक मुलगा, एक अल्पवयीन मुलगा आहे, तो एक गंभीरपणे जखमी आहे. त्याच्यावर काल रात्री शस्त्रक्रिया हे पण झाली, पण ते आता पुन्हा एकदा त्यांना ऑपरेशन करण्यासाठी येतं आणि कामगार हॉस्पिटलमध्ये 3-4 मुली आणि 2-4 लोक ऍडमिट आहेत. आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
मारहाण करण्यात आली. ती ती मुलगी 13 ते 14 वर्षाची मुलगी, तिला ते मुलं मारत असताना अजून काही तरुण त्या ठिकाणी आले, त्यांनी देखील मागचा पुढचा विचार न करता त्या अल्पवयीन मुलीला त्या ठिकाणी मारलं आणि त्यांच्या घरातील काही महिला देखील त्या ठिकाणी येऊन त्या अल्पवयीन मुलीला मारलं, त्या मुलीला घरात ओढून नेलं नाही. त्या ठिकाणी त्या मुलाने त्या मुलीच्या तिथं हात लावलेला आहे. म्हणून पोस्को अंतर्गत त्या सर्व गुन्हेगारांवर कारवाई झाली पाहिजे. तसेच ही घटना कळाल्यानंतर काही तिचे भाऊ लोक तिथं त्या ठिकाणी धावून गेलेले असताना त्यांना सुद्धा दार दार शस्त्राने त्यांच्या पोटात चाकू खुपसला आणि इतर ठिकाणी काही लोकांना हातावर, काही लोकांना डोक्यावर वार केला. अशी गंभीर घटना. आणि यांच्याकडे या म्हणजे हे लोक पूर्ण तयारीने त्या ठिकाणी राहतात. यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात हत्यारांचा साठा आहे, याची देखील चौकशी पोलिसांनी केली पाहिजे. आणि या घटनेमध्ये एक तरुण अतिशय गंभीर स्वरूपाचा त्या ठिकाणी त्यांना इजा झालेली आहे. या श्रीरामपुरातील कोणत्याही डॉक्टरांनी त्याला घेतली नाही, कारण त्याची परिस्थिती तशी नव्हती. तर तो लोणी या ठिकाणी प्रवरा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. त्याची परिस्थिती अतिशय नाजूक असल्या कारणाने पोलिसांनी याची दखल घेऊन त्या पोलिसांवर जीव घेण्याचा हल्ला झाल्याने 307चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसेच या आदिवासी लोकांना जातीय शिव्या दिल्यामुळं या घटनेतील सर्व आरोपींवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जे वारंवार जे अशा घटना घडवतात हे गुन्हेगारांचे पार्श्वभूमी आणि यांना मदत करणारे यांचे मोबाईलचे इनकमिंग आणि आउटगोईंगचे सगळं कॉल डिटेल चेक केलं पाहिजे. आणि घडलेल्या या सर्व घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
मागच्या वेळेला गणपतीवर दगडफेक केली होती, उन्हाळ्यांच्या मुलाला त्या ठिकाणी मारलं होतं आणि आज फक्त पेरूच्या झाडाचा पेरू तोडला म्हणून गौंड समाजाच्या 7-8 लोकांवर हत्यारांसह हल्ला केला. त्या ठिकाणी हत्यार वापरण्यात आली, तलवार, रिव्हॉल्वर, सत्तूर आणि त्या ठिकाणी चॉपर, हे सगळं त्यांच्या घरात होतं आणि घरातून ते बाहेर आलं आणि या सगळ्या गौंड समाजाच्या लोकांवर या ठिकाणी त्यांनी हल्ला केला. मोठ्या प्रमाणावर ही मंडळी या ठिकाणी जखमी झालेली आहेत आणि एक जो लोणीला हलवलेला आहे त्याचे 3 ऑपरेशन करावं लागण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्याच्या जीविताला त्या ठिकाणी धोका आहे, त्याच्या जीविताला त्या ठिकाणी धोका आहे. ज्या मुलींनी पेरू तोडला त्या मुलीला जी मारहाण झाली, तर मारहाण करताना तिच्या गुप्तांगांना स्पर्श करण्यात आला त्या ठिकाणी, तो सुद्धा पोस्को या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आज या ठिकाणी पोलिसांनी आम्ही तुम्ही सांगाल त्या फिर्यादी सर्व त्या पद्धतीने घेतो असं स्पष्टपणे DYSP Shivpuje यांनी या ठिकाणी देऊन आश्वासन दिल्यामुळं या ठिकाणचं धरणं आम्ही या ठिकाणी थांबवतो आहे. हिंदू बहुल वस्तीमध्ये काही मुस्लिम समाजाचे गुंड गेले 1.5-2 वर्षापासून या ठिकाणी दहशत पसरू राहिले. यांना शासन झालं पाहिजे, त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे त्वरित, या मागणीसाठी या ठिकाणी धरणं होतं.
आवाज जनतेचा या न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग, श्रीरामपूर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.